स्वतःची काळजी घेणं म्हणजे फक्त आजारी पडल्यानंतर उपचार करणं नव्हे. वेळच्या वेळी छोट्या चाचण्या करून मोठ्या त्रासांपासून स्वतःला वाचवणं हेच खरं आरोग्य. महिलांच्या गुप्तांगात एक नैसर्गिक पीएच संतुलन असतं, म्हणजे आम्ल आणि क्षार याचं योग्य प्रमाण. हे संतुलन जर बिघडलं तर शरीरात संसर्ग वाढण्याची शक्यता निर्माण होते. पीएच असंतुलनामुळे महिलांना काही त्रास होऊ शकतात, जसं की दुर्गंधी, जळजळ, स्त्राव. आणि योग्य वेळी लक्ष न दिल्यास गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग किंवा लैंगिक संक्रमित संसर्ग यांसारख्या गंभीर आजाराचंही संभाव्य कारण ठरू शकतं. भारत सरकारने महिलांना व्हजायनल पीएचची तपासणी नियमित करण्याची शिफारस केली आहे, कारण लवकर निदान केल्यास उपचार अधिक प्रभावी होतात. PrePAPQR ही एक स्मार्ट आणि घरबसल्या करता येणारी चाचणी आहे, जी गुप्तांगाच्या आरोग्याचं एक प्राथमिक निरीक्षण देते आणि ती तितकीच गोपनीय आणि सोपी आहे. चाचणी कशी करायची? किटमधून स्वॅब घ्या. कापूस स्वच्छ असावा याची काळजी घ्या. गुप्तांगात सुमारे पाच सेंटीमीटर पर्यंत हलक्या हाताने वर्तुळाकार फिरवा. स्वॅबवरील नमुना टेस्ट स्ट्रीपवर लावा. मोबाईल ॲपद्वारे स्कॅन करा आणि काही सेकंदात रिपोर्ट मिळवा. तुमचा रिपोर्ट समजल्यानंतर जर त्यात काही काळजी वाटावा असा अहवाल आला तर लगेच पुढील वैद्यकीय सल्ला घ्या. वेळेवर लक्ष दिलं तर मोठ्या अडचणी टाळता येतात. PrePAPQR ही आपल्या शरीरासाठी, आपल्या भविष्यासाठीची चाचणी आहे, जी आपल्या आरोग्याची नियमितपणे काळजी घेते आणि आपल्याला निरोगी ठेवते. PrePAPQR, काळजीची सवय, निरोगी आयुष्याची सुरुवात.